नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज अ, आमदार फारुख शाह या ठिकाणी उद्घाटन संदर्भात आले. जनतेचे अनेक त्या प्रश्न आपण ते देखील विचारू. सर, आज कुठल्या कामाचे या ठिकाणी अ, हे होतं?
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे भागीरथ पेट्रोल पंप शेजारच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
सर, आम्हाला असं माहिती मिळाली आहे की आमदार फारुख शाह यांना पोलीस प्रशासनाचा दबाव आला होता आणि दबाव असताना देखील आमदार फारुख शाह यांनी काल पूर्णतः अ, धुळे जिल्ह्यामध्ये अ, विशालगडाच्या संदर्भामध्ये बंद केलं असं.
मला कोणी माझ्यावर कोणी दबाव टाकू शकत नाही. मला फक्त सूचना आल्या होत्या की बा तुम्ही हे जे आंदोलन करताय आणि ते आंदोलन करताना काही अ, उद्रेक घडू शकतो, तर आपण ते आंदोलन थांबवून घ्यावा, नाहीतर याचे अ, जास्त वाईट परिणाम पर अ, भोगावे लागू शकतात, असा मला इशारा आला होता. मी कोणाच्या घ- धमकीला घाबरत नाही आणि मी त्यावेळेस त्यांना उत्तर दिला की जे किरकोळ गोष्टी होत्या, आपण बघतच असाल पाच वर्षापासून जे आमचे विरोधक आहे, जे भाजपा आणि हिंदुत्ववादी जे संघटना आहे, त्यांनी वेळोवेळी धुळे शहराच्या वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी नेहमी त्यांना, आम्ही त्यांचा जे कट होता ते हाणून पाडला. मी शांतता प्रेमी आहे आणि आम्ही शांततेच्या मार्गाने अ, काल आम्ही आंदोलन केलेला, कारण तो खूप मोठा मुद्दा होता आमच्यासाठी. बाकीचे जे किरकोळ गोष्टी माणूस ब- बर्दाश्त करू शकतो, पण जे आमच्या मशिदीवर आणि आमच्या प्रार्थना स्थळावर जर स्थळावर जर कोणी हल्ला हल्ला करत असाल तर आम्ही चोख उत्तर त्यांना द्यायला आम्ही सक्षम आहोत.
तर प्रश्न असून असं असं देखील आहे की येणाऱ्या काळामध्ये अ, स- अ, केंद्रीय मंत्री सीतारामन या अ, हे ठेवणार आहे की बजेट पेश करणार आहे. त्या बजेट तर आहेच पेपर, पण आता सध्या जे जनता आहे, जनतेचे असे प्रश्न आहे, जे ज्या अ, कंपनीचे मोबाईल्स आहेत त्या मोबाईलचे जे सिम कार्ड आहे त्या सिम कार्डच्या याच्या माध्यमातून अनेक अ, अ, जे रिचार्ज करतात ते रिचार्ज महाग झाले. त्या संदर्भात आमदार फारुख शाह कुठेतरी आंदोलन करणार का? कारण महागाईच्या संदर्भात.
आता हे बघा, जेवढे जे कंपन्यांनी आता जे दरवाढ केलेली आहे, आता आपण बघत आहात की आता राज्य सरकार किंवा केंद्र सरकार आता निवडणुकांमध्ये जे लोकसभेत त्यांचा पराभव झाला, नंतर आता जे विधानसभेच्या निवडणुकी लक्षात घेता ते त्यांनी वेगवेगळे जे विविध अ, योजना सुरू केलेल्या आहेत. आणि आता त्यांचं कसं आहे, लाडकी बहीण योजना, ते लाडकी बहिणीला पंधराशे रुपये देतील, पण लाडके जिजाजींच्या खिशातून त्यांच्या जे गॅस सिलेंडर ते महाग करून किंवा मोबाईलचा रिचार्ज ते महाग करून ते पैसे काढण्याचा त्यांचा घाट आहे.
तुम्ही बघू शकता आमदार फारुख शाह यांनी जे रिचार्ज असेल आणि सीतारामन या विषयावर आपली प्रतिक्रिया दिली. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.